अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण आपल्या कुलदेवतेची सेवेचा आज मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर बघा, प्रत्येक वेळेस काय होतं की बऱ्याच ताईंना किंवा दादांना आपली कुलदेवी कोणती आहे हेच नेमकं माहीत नाही. कारण कुलदेवी हे आपल्याला कोणती आहे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण ती आपल्या कुळाचा आर कुळाचं रक्षण करत असते, आपल्या सर्व परिवाराचं ते रक्षण करत असते. मग आपली कुलदेवी कोणती आहे आणि त्या कुलदेवतेचा मान सन्मान करणं किंवा कुलदेवतेची सेवा करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे आपण खूप साऱ्या सेवा करतो, पूजापाठ करतो, पण त्याचबरोबर आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण भाग म्हणजे आपली कुलदेवी आणि कुलदेव या दोन्हीची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. कारण आपण जर यांची सेवा केली तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि कोणतीही सेवा जर आपण करत असाल तर या सेवेशिवाय आपल्या कुलदेवता आणि कुलदेवीशिवाय कोणती प्रत्येक सेवा ही अपूर्ण सेवा असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपली कुलदेवी कोणती आहे, कुलदैवत कोणतं आहे हे माहीत असायलाच पाहिजे. आणि ज्यांना कोणाला माहीत नाही तर त्यांनी लवकरात लवकर हे माहीत करून घ्या आणि आपल्या कुलदेवतेची सेवा करा. आता बघा, यामुळे काय अडचणी येतात आपल्या जीवनामध्ये. आपल्या जीवनामध्ये आपल्या मुलांचं खूप शिक्षण झालेलं असतं, सर्व काही शिक्षण झालेलं असतं, पण त्याला नोकरी लागत नाही. मनासारखी नोकरी लागणं तर सोडून द्या, पण त्याला नोकरीसुद्धा लागायची मुश्किल होते. पूर्ण शिक्षण झालेलं असतानासुद्धा मुलाचं लग्न जरी झालं तर त्याला संतानप्राप्ती होण्यासाठी खूप सारे अडथळे अडचणी येतात, संतानप्राप्ती होत नाही. त्याचबरोबर घरात भांडणे, तंटणे, वादविवाद होत असतात, कोणामध्येही एकोपा नसतो, सर्व काही जिकडे तिकडे विस्कळलेलं असतं परिवारामध्ये. त्याचबरोबर काहीही आपली कामे जे असतात, जे आपण नव्याने काम सुरुवात करायला घेतो तर त्या कामामध्ये सतत अडथळे येणे किंवा ते काम प्रत्येक वेळेस आपण हाती घेतलेले काम हे काहीतरी कारणामुळे ते अर्धवट राहणे, अशा प्रकारच्या बऱ्याच साऱ्या अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि यामुळे आपल्यावर प्रत्येक वेळेस संकट ओढावलं जातं. एक संकट झालं की दुसरं, दुसरं संकट झालं की तिसरं, हे संकट आपल्या जीवनामध्ये, आपल्या परिवारामध्ये ओढावलं जातं आणि आपल्याला जे नाही ते दोष लागले जातात आणि संतानप्राप्ती, विवाह, आपली रखडलेली कामे ही सर्व काही कारणं आपल्या घरामध्ये होतात. मग त्यासाठी आपली कुलदेवतेची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. कारण आपण ज्यावेळेस आपल्या कुलदेवतेची सेवा करू त्यावेळेस ते आपल्या कुल कुळाचं रक्षण करत असते, आपल्या परिवाराचं रक्षण करत असते. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांचं मुलांच्या हितासाठी मुलांचं सांभाळ करते, त्याचप्रमाणे आपली कुलदेवतेही त्यांच्या आपल्या कुळाचं रक्षण करत असते. मग त्याच्यामुळे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तर आज आपण नेमकी कुलदेवतेची सेवा कशी करायची, फक्त अकरा मंगळवार तुम्हाला कुलदेवतेच्या मूर्तीला हे एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, अकरा दिवस कुलदेवतेची सेवा कशा प्रकारे करायची आहे, तर ते सर्व काही आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्याआधी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती एकदम व्यवस्थित मिळून जाईल आणि तुम्ही या व्हिडिओनंतर तुम्ही अकरा मंगळवार तुमच्या कुलदेवतेची सेवाही आवर्जून कराल हा मला विश्वास आहे. बघा, आता प्रत्येकांची वेगवेगळी कुलदेवी असते. कुणाची तुळजापूरची आई असते, तर कुणाची अंबाबाई असते, तर कुणाची रेणुका माता असते, तर अशा बऱ्या कोणाची एकवीरा आई असते, तर अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कुलदेवी असतात. खूप जणाला माहिती आहे आपली कुलदेवी कोणती आहे, पण त्याचपैकी बऱ्याच जणाला माहिती नाही की आपली कुलदेवी कोणती आहे. तर त्यांनी पण काय करायचं हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आता तुम्हाला ही सेवा मंगळवारपासून सुरुवात करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारी देवपूजा ती सर्व काही उरकलं की तुम्हाला तुमच्या घरात आता तुमच्या कुलदेवी जी कुलदेवी आहे तर त्याचा टाक किंवा मूर्ती असतेच आणि असायलाच पाहिजे. ज्यावेळेस आपल्या देवघरात आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल, त्याची दररोज पूजा आपल्याकडून होत असेल, मानसन्मान होत असेल किंवा सेवा होत असेल, तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्या आयुष्यात कधीच काहीही कमी पडत नाही त्यांच्या आशीर्वादाने. कारण आपल्या प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक सेवामध्ये सर्वात आधी अधिकार तो म्हणजे आपल्या कुलदेवीचा आणि कुलदेवताचा असतो. त्याच्यामुळे सर्वात आधीची सेवा आपल्या कुलदेवतेची करायला पाहिजे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की आपल्या कुलदेवतेची अकरा मंगळवार कशी सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या मंगळवारी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. एका तामणात कुलदेवतेची मूर्ती टाक असेल तर टाक, मूर्ती असेल तर मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे आणि दह्याने, दुधाने, पंचामृताने तुम्हाला आपल्या कुलदेवतेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता जो काही तुमच्या कुलदेवतेचा मंत्र आहे तो मंत्र म्हणून तुम्हाला कुलदेवतेच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता बघा, आपल्या कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीला आपण अभिषेक करताना सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असं म्हणून सुद्धा तुम्ही मूर्तीवर, कुलदेवतेच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. ज्याच्या त्याच्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. किंवा ओम श्री कुलदेवतेय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणून सुद्धा तुम्ही मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. दह्या दुधाने पंचामृताने छान असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि नंतर तुम्हाला मूर्ती देवघरात ठेवून एका तामणात ठेवायची आहे किंवा चौरंगावर एका तामणामध्ये मूर्ती ठेवायची आहे. नंतर तुम्हाला कुंकाने त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अकरा मंगळवार तुम्हाला मूर्तीचा, आपल्या कुलदेवतेचा अकरा मंगळवार तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि अकरा मंगळवार तुम्हाला कुमकुम अर्चनसुद्धा करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू पाच बोटाने तुम्हाला कुंकू तुमच्या कुलदेवतेच्या मूर्तीवर तुम्हाला व्हायचं आहे, अर्पण करायचं आहे. पाच बोटाने कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि कुंकू अर्पण करताना तुम्ही अकरा वेळेस नवार्णव मंत्र म्हणा. बघा, ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः हा तुम्ही अकरा वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचा आहे कुमकुम अर्चन करताना. आणि आपल्या कुलदेवतेच्या मूर्तीवर अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, एकावन्न वेळेस म्हणा, जेवढ्या वेळेस तुम्हाला वेळ आहे, जेवढा टाईम आहे, वेळात वेळ काढून तुम्ही ही सेवा आवर्जून करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला कुंकाचा अभिषेक तुमच्या कुलदेवतेच्या मूर्तीवर तुम्हाला करायचा आहे. नंतर ते कुंकू तुम्ही अभिषेक करायचा झाल्यानंतर ते कुंकू तुम्ही काढून घ्यायचं बाजूला आणि तुम्ही दररोज कपाळाला लावण्यासाठी सुद्धा वापरायचं आहे. तर हे झालं पंचामृताने अभिषेक झाला, कुंकाने अभिषेक झाला. नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, आता सर्व काही पूजा झाली, कुलदेवतेला छान असं हळदी कुंकू लावून धूप दीप तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, फुलं छान व्हायची आहे, सुगंधित अत्तर तुम्हाला लावायचं आहे. अशा प्रकारे छान अशी पंचोपचारी पूजा तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची करायची आहे. आणि जो काही तुम्ही घरी सात्विक नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य कुलदेवीसमोर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. नैवेद्यावर तुळशीचं पाणी आवर्जून ठेवा आणि नंतर मग तुम्हाला पानाचा विडा अर्पण करायचा आहे. बघा, अकरा मंगळवारी अभिषेक झाल्यानंतर, कुमकुमार्चन झाल्यानंतर अकरा मंगळवारी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला पानाचा विडा अर्पण करायचा आहे आणि तोही तुम्ही स्वतः घरी बनवलेला असावा. पाच पानं घ्या, दोन पानं घ्या, त्याच्यावर विलायची, बडीशोप, लवंग, त्याचबरोबर चेरी, जे काही तुम्हाला साखर जे काही तुम्हाला विड्यासाठी कर बनवायचं आहे ते पदार्थ तुम्ही त्याच्यात वापरून छान असा विडा बनवायचा आहे. नंतर लवंग त्याच्यामध्ये तुम्हाला खुपसायची आहे. अशा पर प्रकारे तुम्हाला अकरा मंगळवार तुमच्या कुलदेवतेला पानाचा विडा अर्पण करायचा आहे आणि नंतर मग तुम्ही छान अशी आरती करायची आहे. सगळ्यात आधी तुम्ही गणपतीची आरती करा, नंतर तुमच्या कुलदेवतेची आरती करा. अशा प्रकारे तुम्हाला अकरा मंगळवार तुमच्या कुलदेवतेसाठी ही सेवा करायची आहे. आणि वर्षातून तुम्ही एकदा एक दोन वेळेस तरी तुमच्या कुलदेवीचा, तुमच्या कुलदेवताचा मान सन्मान हा आवर्जून करायचा आहे. कारण ते आपल्या कुळाचं रक्षण करत असतात, ते आपल्या सगळ्या कुळाचं, सगळ्या फॅमिलीचं आपल्या रक्षण करत असतात आणि त्यांचा आपल्या डोक्यावर, त्यांचा मायेचा हात आपल्या डोक्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण प्रत्येक कामामध्ये यश देणारे ते आपले आई वडील आहेत. त्याच्यामुळे आपण कधीच आपल्या आईलाही आणि आपल्या वडिलालाही विसरायचं नाही. म्हणजेच आपली कुलदेवी आणि कुलदेवता, जो ज्यांचा कुलदैवत जे आहे त्याप्रमाणे. आणि ज्यांना कुलदेवी नेमकी कोणती आहे हेच माहीत नाही तर त्यांनी लवकरात लवकर आपली कुलदेवी कोणती आहे हे माहीत करून घ्यायचं आहे. आणि ज्यांना माहीत नाही तर त्यांनी सुपारी सुपारीवर अभिषेक करून, स्वच्छ पाण्याने धुवून सुपारीवर अभिषेक करून ही सेवा सुपारीवरही केली तरी पण चालते. तर अशा प्रकारे आपल्या कुलदेवतेची अकरा मंगळवारी करण्याची सेवा अशा प्रकारे होती. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कुलदेवता आणि कुलदेवीची सेवा करायला अजिबात विसरू नका. त्याच्याने आपल्या जीवनात कोणते संकट येणार नाही. आपल्या मुलांच्या शिक्षणात, मुलांच्या विवाहामध्ये किंवा आपल्या घरगुती अडचणीमध्ये काहीही अडचण येणार नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत.